नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट बाही रुंदी चार्ट पाहणार आहे. तर आपण प्रत्येक वेळेस बाही कटिंग करतो त्यावेळेस पहा मी तुम्हाला मुंडा घेर मोजून दाखवते. जर कोणाला तुम्हाला मुंडा घेर मोजता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने बाही रुंदी तुम्ही घेऊ शकता, म्हणजे बाहीची घडी तुम्ही घेऊ शकता. तर मी पूर्ण तुम्हाला आज चार्ट जो आहे तो तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणजे ब्लाऊजमध्ये तुम्ही जेव्हा दीड इंच शिलाई मार्जिन घेता त्यावेळेस आपल्याला बाहीची घडी किती घ्यायची आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन जेव्हा तुमचं ब्लाऊजमध्ये असतं त्यावेळेस बाहीची रुंदी म्हणजे लक्षात ठेवा बाहीची घडी किती घ्यायची आहे हे मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. ज्या आपल्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना जर मुंडा घेर मोजायला जमत नसेल ब्लाऊजचा तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा बाहीची घडी टाकू शकता. बाही अजिबात तुमची कमी पडणार नाही. तर या इथे पहा असा मी एक चार्ट बनवलेला आहे. या इथे छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. इथे दीड इंच शिलाई मार्जिन असल्यानंतर किती येणार आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा किती हे मी तुम्हाला सांगते. तर पहा तीस चेस्टपासून आपण सुरुवात करूया. तर पहा तीस छाती आहे तर त्याचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे. चौथा भाग केल्यानंतर पहा किती होतो, साडेसात इंच. म्हणजे दीड इंच जेव्हा आपलं ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन असतं त्यावेळेस आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्लस अर्धा इंच करायचं आहे. म्हणजे यामध्ये प्लस करायचं. तर साडेसात आलं, मग यामध्ये आपण प्लस परत अर्धा इंच केल्यानंतर किती येतंय पहा, आठ इंच. तर या पद्धतीने तुम्हाला बाहीची घडी घ्यायची आहे आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. तर मी बाहीचं कटिंग पहा छातीच्या मापानुसार सुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे हे चेस्टनुसार आपलं हे बाही घडीचं माप आहे. तर छातीच्या घेरानुसार आपण बाहीची घडी कशी काढायची म्हणजे बाहीचं कटिंग कसं करायचं आणि मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. त्याचे वेगवेगळे व्हिडिओ आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. चेस्ट बत्तीस, तर पहा बत्तीसचा चौथा भाग किती येतो, आठ इंच. चौथा भाग करायचा आहे सरळ सरळ, तर आठ इंच आला. यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं जेव्हा दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा, आणि ही घडी जी आहे ती साडेआठ इंचावरती घ्यायची जेव्हा दोन इंच शिलाई मार्जिन असतं तेव्हा. म्हणजे पहा इथे दीड आहे आणि इथे दोन आहे, तर यापेक्षा अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा येतं. दीडमध्ये अर्धा इंच प्लस केले की किती होतात, दोन. म्हणून यामध्ये आपल्याला परत अर्धा इंच प्लस करायचे आहेत आणि जे काही येईल ते आपल्याला बाही घडी म्हणून वापरायचे.
चौतीस छातीसाठी पहा, चौतीसचा आपण चौथा भाग करायचा आहे, किती येतो साडेआठ इंच. आता मला या पद्धतीने लिहायची सवय आहे, तर पहा तुम्ही या पद्धतीने सुद्धा घेऊ शकता. एका व्हिडिओमध्ये मी या पद्धतीने लिहिलेलं तर मला खाली कमेंट आलेली पॉईंटनुसार, तर पहा या पद्धतीने येतं. प्लस यामध्ये अर्धा इंच करायचं तर किती झालं नऊ इंच. म्हणजे चौतीस छातीसाठी जेव्हा तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ब्लाऊजमध्ये घेता त्यावेळेस साडेआठ इंच घ्यायचे आणि जेव्हा दोन इंच तुम्ही शिलाई मार्जिन वापरलेले असेल तेव्हा तुम्ही नऊ इंच बाहीची घडी घ्यायची. छत्तीसमध्ये छत्तीसचा चौथा भाग करूया, किती येतो नऊ इंच येतो. तर यामध्ये पहा आपल्याला परत अर्धा इंच मिक्स करायचं. दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा नऊ इंच घ्यायचं छत्तीसमध्ये आणि दोन इंच असेल तर असं अर्धा इंच मिक्स करून साडेनऊ इंचावरती तुम्ही घडी घ्यायची आहे. अडतीसमध्ये पहा, आता आपण अडतीसचा चौथा भाग करूया. अडतीसचा चौथा भाग किती होतो साडेनऊ इंच. तर दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा साडेनऊ इंच घ्यायचं अडतीस साईजमध्ये आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा घडी आपल्याला घ्यायची आहे दहा इंच. तर हा चार्ट जो आहे तो तुम्ही नोट करून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या, एकदम परफेक्ट आहे. आता चाळीस साईज हेवी साईज आहे तर त्याचा चौथा भाग करायचा आहे आपल्याला दहा, म्हणजे दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा दहा इंच आपली घडी येणार आहे चाळीसमध्ये, चाळीस साईजमध्ये. आणि दोन इंच शिलाई मार्जिन तुम्ही वापराल त्यावेळेस साडेदहा इंच आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. बेचाळीस चेस्ट आहे, बेचाळीस चेस्टमध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा बाहीची घडी घ्यायची आहे साडेदहा आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस आपल्याला घ्यायचं आहे अकरा इंच. तर ह अर्धा अर्धा इंचाने म्हणजे पहा इथे जेवढं काही येईल त्यापेक्षा अर्धा अर्धा इंचाने आपली घडी जी आहे ती या साईडला म्हणजे जेव्हा तुम्ही दोन इंच मार्जिन घ्याल त्यावेळेस वाढणार आहे, नाहीतर तुमची बाही कमी पडणार आहे. पहा म्हणजे तुम्ही ब्लाऊजमध्ये जर दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि बाही कटिंग करताना तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे डायरेक्ट छातीचा चौथा भाग करून वापरलं तर अर्धा अर्धा इंचाने दोन्ही साईडून बाही तुमची कमी पडणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहा इथे अर्धा इंच मिक्स करूनच तुम्हाला बाहीची घडी घ्यायची आहे, नाहीतर बाही कमी पडणार आहे. चव्वेचाळीसमध्ये पहा, चव्वेचाळीसचा चौथा भाग करूया, किती होतो अकरा इंच. म्हणजे जेव्हा दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा तुम्हाला बाहीची घडी घ्यायची आहे अकरा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस आपल्याला यामध्ये अर्धा इंच मिक्स करून साडे अकरा इंचावरती बाहीची घडी घ्यायची आहे. जेणेकरून पहा तुम्हाला बाहीमध्ये कुठेही काहीही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी हा मी तुम्हाला चार्ट तयार केलेला आहे. आणि जर बाहीमध्ये तुमच्या फुगा किंवा घोळ वगैरे येत असेल तर तुम्ही पहा आपले बाही कटिंगचे व्हिडिओ पहा, तिथे मी तुम्हाला बाहीला आकार कसा व्यवस्थित द्यायचा, एकदम परफेक्ट पानाचा आकार कसा कट करायचा हे मी सविस्तरपणे सांगितलंय. त्याप्रमाणे तुम्ही बाहीचं कटिंग करून पहा आणि तुमच्या बाहीमध्ये काय बदल होतोय हे तुम्ही स्वतः पाहू शकता. आता इथे शेहेचाळीस साईज आहे, शेहेचाळीसचा इथे आपल्याला चौथा भाग करायचा आहे, तर येतो साडे अकरा इंच. हे दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा पहा बारा इंचाची आपल्याला घडी घ्यायची आहे. आता याच्या पुढे जास्त आपल्याला साईज नाही येत तरीही तुम्हाला पन्नास साईजपर्यंत मी या इथे चार्ट देते. आता अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचा चौथा भाग करूया, बारा इंच. दीड इंच शिलाई मार्जिन असलं की बाहीची घडी बारा इंच घ्यायची आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा बाहीची घडी साडेबारा इंच घ्यायची आहे. इथे पन्नास साईजमध्ये याचा चौथा भाग करून साडेबारा इंच आपलं येणार आहे दीड इंच शिलाई मार्जिन असताना. एवढी मोठी साईज शक्यतो नसते, तरी आली एखादी तर पहा या पद्धतीने साडेबारा इंच तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन वापरून ही घडी घ्यायची बाहीसाठी. प्लस केले पहा इथे अर्धा इंच प्लस करून तेरा इंच इथे आपल्याला ही बाहीची घडी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला बाही रुंदी चार्ट जो आहे तो एकदम सावकाश आणि सर्वांना समजेल असा सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.